नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत या ठिकाणी सुंदर असा डेमो ज्या प्रोडक्टचं नाव आहे ACAISONA. ACAISONA काय काम करू शकतं, कारण की आकाईसोनामध्ये जर बघितलं तेरा ते चौदा प्रकारच्या बेरीज आहेत आणि या बेरीज आपल्या शरीरामध्ये जाऊन खूप साऱ्या आजारांना प्रोटेक्ट करण्याचं, खूप साऱ्या व्हायरसपासून आपल्याला प्रोटेक्ट करण्याचं काम करते आणि कोरोनासारख्या काळामध्ये इम्युनिटी बूस्ट करणारं प्रोडक्ट्स म्हणून ACAISONA हे प्रोडक्ट सिद्ध झाले मित्रांनो. तर यासाठी आपण बघणार आहोत एक सुंदर डेमो, ज्याच्यासाठी मी घेतले ACAISONA. आपल्यासमोर आहेत बिटाडेन, दोन ग्लास आहेत, घरगुती वापराचा तांदूळ आणि पाणी आहेत. तर या ठिकाणी आपण एका ग्लासमध्ये पूर्णपणे पाणी घेतोय. तर आपण हा प्रूव्हन डेमो आहेत मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं तर. त्यानंतर त्यामध्ये मी एक झाकण टाकणार आहे बिटाडेन, जे की आयोडीन बाहेर मेडिकलमध्ये आपल्याला मिळतं या पद्धतीने. आता हे आयोडीन या ग्लासमध्ये पूर्णपणे आपण मिक्स करणार आहोत. दोन्हीही ग्लासमध्ये आपण याला इक्वल करणार आहोत. हे पाणी दोन्ही ग्लासमध्ये सेम पद्धतीने मिक्स करून तुम्ही बघू शकता या ठिकाणी दोन्हीही ग्लासमध्ये सेम पाणी मिक्स केलं आहे आपण, दोन्हीही ग्लासमध्ये सेम आयोडीन मिक्स झालं आहे. हे ग्लास म्हणजे आपलं शरीर आहे मित्रांनो आणि आपल्या शरीरामध्ये जर बघितलं तर सत्तर टक्के पाणी असतं आणि आपण जो आहार टाकतो, आत्तापर्यंत जे फळं पालेभाज्या आपण खाल्ल्यात याच्या माध्यमातून कितीतरी केमिकल, कितीतरी पेस्टिसाईड आपल्या बॉडीमध्ये गेलेत आणि जो आहार आपण घेतोय त्या आहारावरून आणखीन पेस्टिसाईड आपण आपल्या बॉडीमध्ये टाकलं तर शरीर पूर्णपणे डॅमेज होणार. आपल्या घरगुती वापराचा तांदूळ आहेत मित्रांनो, जर हाच तांदूळ जर आपल्या शरीरामध्ये जर आपण टाकलाच, म्हणजे फॉर एक्झाम्पल या ग्लासमध्ये जर आपण टाकला तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी जो तांदूळ पूर्णपणे व्हाईट होता त्या तांदळाचा कलर पूर्णपणे चेंज झालाय आणि तो तांदूळ पूर्णपणे ब्लॅक झालाय. म्हणजे जो आपण आपल्या शरीरामध्ये जे पण फळं पालेभाज्या अन्न आपण खातोय ते पूर्णपणे डॅमेज केलं जातं, म्हणून शरीरावरती आजार वाढतात. रोज सकाळी जर आपण ACAISONA आणि सकाळी आणि संध्याकाळी नियमितपणे जर ACAISONA पंधरा ते वीस मिली जर आपण घेतोय रोज सकाळी न चुकता, तर हे प्रोडक्ट्स आपल्या बॉडीवरती काय काम करू शकतं मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी ACAISONA टाकल्यानंतर त्या पाण्याचा कलर पूर्णपणे चेंज झालाय, त्या आयोडीनला पूर्णपणे रिमूव्ह केलंय आणि जो तांदूळ पूर्णपणे ब्लॅक झाला होता मित्रांनो, तांदूळ पूर्णपणे व्हाईट झालाय. म्हणजेच ज्या शरीरामध्ये ACAISONA घेणार नाही, जो व्यक्ती ACAISONA घेणार नाही त्याची बॉडी पूर्णपणे डॅमेज झालेली असेल आणि जो व्यक्ती नियमित ACAISONA घेतो तो या व्हायरसपासनं, वेगवेगळ्या आजारापासनं स्वतःच्या बॉडीला प्रोटेक्ट.